काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक मेघनाथ येमूल यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.
काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. बुधवारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी रंगभवन इथं त्यांनी बूथ कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या प्रसंगी माजी नगरसेवक मेघनाथ येमूल यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते मेघनाथ येमूल यांचा सत्कार करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. मेघनाथ येमूल यांनी आप्पा गणपतीच्या माध्यमातून तरुणांची मोठी फळी निर्माण केली असून दाजीपेठ या भाजपच्या बालेकिल्ल्यात माजी नगरसेवक रामचंद्र जन्नू यांचा 2 वेळा पराभव करून ते काँग्रेसकडून निवडून आले होते. आता मेघनाथ येमूल यांनी भाजप पक्षात प्रवेश केल्यानं दाजीपेठ आणि दत्तनगर भागात भाजपची ताकद वाढवण्यास मदत होणार आहे.